Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण पाहणार आहोत कारले खाण्याचे फायदे व तोटे, तसेच पांढऱ्या कारल्याचे काय फायदे आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कारले खाल्ल्याने शरीरातील इन्सुलिनची पातळी नियंत्रणात राहते. पोटाशी संबंधित अनेक समस्यांसोबतच मधुमेह, यकृत आणि अस्थमाच्या रुग्णांसाठी कारले फायदेशीर आहे. दरम्यान कारले खाल्ल्यानंतर काही गोष्टी खाऊ नये, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या त्रासाला सामोरे जावे लागते. चला तर मग आपण याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. कारले खाण्याचे काय आहेत फायदे? कारलं आफ्रिका, कॅरिबियन, भारत आणि मध्य पूर्व देशांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. चवीला कडू असलं तरी औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. National centre of biotechnology information या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या संशोधनात म्हटले आहे की कारल्यामुळे रक्तातील साखर कमी होते. या दरम्यान असे आढळून आले की वाढत्या वजनाला आळा घालण्यासाठी कारले खूप फायदेशीर ठरणार आहे. तर कारले खाल्ल्यानंतर हे पदार्थ खाण्याचे टाळा. एक नंबर, कारले खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये. कारले खाल्ल्यानंतर दूध प्यायल्याने बद्धकोष्ठता, वेदना आणि पोटात जळजळ होऊ शकते. जर तुम्हाला आधीच पोटाशी संबंधित समस्या असतील तर या दोन गोष्टी एकत्र खाणे हानिकारक ठरू शकतात. दुसरा, कारले आणि दही खाल्ल्याने त्वचेची समस्या निर्माण होते. जर तुम्हाला जेवणासोबत दही किंवा ताक पिण्याची सवय असेल तर कारल्याच्या भाजीचे सेवन करू नका. त्यात आढळणारे लॅक्टिक ॲसिड कारल्यातील पोषक घटकात मिसळून मिसळू शकतात. त्यामुळे त्वचेवर पुरळ आणि खाज येऊ शकते. मुळा कारल्याची चव वेगळी असते. तीन, कारल्याची भाजी खाल्ल्यानंतर मुळा किंवा मुळापासून बनवलेल्या वस्तू खाऊ नका. मुळा आणि कारल्याचे वेगवेगळे परिणाम आहेत, ज्यामुळे ते पोटात प्रतिक्रिया देऊ शकतात. त्यामुळे आम्लपित्त आणि घशात कफ येऊ शकतो. जर तुम्हाला आधीच सर्दी झालेली असेल तर कारल्यानंतर मुळा खाऊ नये.
चौथं, कडू कारले आणि गोड आंबा. कारले खाल्ल्यानंतर आंबा खाल्ल्याने तोंडाची टेस्ट खराब होते. यामुळे उलट्या, जळजळ, मळमळ आणि ॲसिडिटी होऊ शकते. या दोन्ही गोष्टी पचायला वेळ लागतो. पाच नंबर, कारल्याबरोबर भेंडी खाणे टाळा. कारले खाल्ल्यानंतर भेंडीचे सेवन करू नये. कारल्याबरोबर भेंडी पचण्यास शरीराला त्रास देणारी ठरू शकते. आता आपण जाणून घेऊयात पांढऱ्या कारल्याचे काय फायदे आहेत. मधुमेहाच्या रुग्णांना पांढऱ्या रंगाचे कारले खाल्ल्याने खूप फायदा होतो. मधुमेह असेल तर पांढऱ्या रंगाचे कारले खा. पांढऱ्या कारल्याची चव देखील हिरव्या कारल्यासारखीच असते. लोकांना पांढरी कारली भरलेली खायला आवडते. झिंक, तांबे, फायबर, लोह, sodium, potassium, vitamin A, vitamin B six हे गुणधर्म पांढऱ्या कारल्यांमध्ये आढळतात. तुम्ही पांढरा कारल्याचा पराठा किंवा लोणचे बनवू शकता. आपण रस देखील पे पिऊ शकतो. त्याच्या त्याचे फायदे एक नंबर, वजन कमी करणे. पांढरा कारला वजन कमी करण्यास मदत करतो. त्यात कॅलरीज कमी असतात. ते खाल्ल्याने तुमचे वजन झपाट्याने कमी होते. वजन कमी करण्यासाठी सकाळच्या वेळी कारल्याचा रस प्या. पांढऱ्या कारल्याचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. दुसरा फायदा, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करा. पांढऱ्या कारल्याचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. हृदयरोगी त्यांच्या आहारात कारल्याचा समावेश करू शकतात. पांढरा कारला कोशिंबिरी किंवा भाजी म्हणून खाऊ शकतो. यकृताशी संबंधित समस्या असल्यास पांढऱ्या कारल्याचे सेवन अवश्य करा. त्याचे सेवन निरोगी यकृतासाठी फायदेशीर आहे. तिसरा फायदा, डायबिटीजमध्ये देखील पांढरे कारले फायदेशीर आहेत. पांढऱ्या कारल्याचे सेवन केल्या केल्याने मधुमेह नियंत्रात नियंत्रणात राहतो.
मधुमेहाच्या रुग्णांच्या पायाला किंवा हाताला सूज येते. हे टाळण्यासाठी पांढऱ्या कार कारल्याचे सेवन फायदेशीर ठरते. चौथा फायदा, दृष्टी सुधारते. पांढरा कारलं खाल्ल्याने दृष्टी सुधारते. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन आढळतात, ज्यामुळे डोळ्यांची दृष्टी वाढते. डोळ्यांचे आजार टाळतात. पांढऱ्या कारल्यामध्ये फॉस्फरसचे प्रमाण चांगले असते. याचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता किंवा पोटाशी संबंधित समस्यांपासूनही आराम मिळतो. पाचवा फायदा केसांसाठी देखील होतो. पांढरं कारलं केसांसाठी फायदेशीर आहे. केसांची चांगली वाढ होण्यासाठी पांढरं कारलं खावं. पांढऱ्या कारल्याचा रस केसांनाही लावता येतो. सहावा फायदा आहे, गरोदरपणात खाऊ नका. गरोदरपणात खाऊ नका. गरोदर महिलांनी पांढऱ्या कारल्याचे सेवन टाळावे. ज्यांना कमी मधुमेह आहे त्यांनी पांढरं कारलं खाऊ नये. सातवं, कारल्याचे पाणी पिण्याचे फायदे. कारल्याचे पाणी प्यायल्याने त्वचेशी त्वचेशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. कारले अनेक आजार कमी करण्यास मदत करतात. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे शरीर निरोगी ठेवतात. कारले बारीक रॅडिकल्समध्ये होणाऱ्या नुकसानापासून शरीराचे रक्षण करते आणि अनेक रोगांचा धोका कमी करते. कारल्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ए आणि सीचे गुणधर्म रक्तदाब आणि रक्तातील साखर संतुलित ठेवतात, तसेच त्वचेची चमकही वाढवतात. तर मैत्रिणींनो, आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कारले खाण्याचे काही फायदे देखील आहेत आणि तोटे देखील आहेत. तसेच कोणत्या पदार्थांसोबत कारले खाल्ले पाहिजेत आणि नाही खाल्ले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती दिलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.